भोपळ्याचे घारगे आठवडाभर टिकणारे, चवीला अप्रतिम. पाव किलो पिवळा भोपळा घेतला आहे गावठीवाला, त्याला किसून घ्यायचं आहे. तुम्ही बारीक किसा, मोठं किसा किंवा फोडी करून कुकरला तीन शिट्ट्या मारून पण घेऊ शकता. साधारण किसून मोजून घेणार आहे. दोन कप भोपळ्याचा किस आणि एक कप गूळ घेणार आहे. भोपळ्याची साल काढून घ्यायची. भोपळ्याच्या साळी सालीची पण मी चटणी बनवणार आहे. साल फेकून देतात पण सालीत भरपूर पौष्टिक असे गुणधर्म आहेत, तर न फेकता त्याची चटणी चांगली होते, ती आपण दुसऱ्या व्हिडिओत बघू. हा पाव किलो भोपळा आहे, किसून घेतला आहे मी मोठा मोठाच, आणि त्याच्यात मोजून दोन कप किस आणि एक कप गूळ वापरले. वेलची जायफळ पावडर. किस मोजताना ना कपामध्ये दाबून हाताने भरायचं आहे. दोन कप झाले, एक कप गूळ आणि वन टीस्पून वेलची पावडर, वन टीस्पून जायफळ पावडर, आणि ते छान शिजवून घ्यायचं आहे. फक्त गूळ मेल्ट होईपर्यंत, खूप कुक करायची काही गरज नाही. खूप कुक करायचं तर तुम्ही कुकरमध्ये पण एक शिट्टी मारून घेऊ शकता. साधारण दोन टेबलस्पून पाव साखर घातली आहे, कारण त्याने जरा कुरकुरीत होतात वडे. आणि आता हे छान एकजीव करून गॅसवर आपण शिजवून घेणार आहोत, म्हणजे गूळ मेल्ट करून घेणार आहोत. भोपळा असा पण लवकर शिजतो, त्यामुळे खूप काही असं शिजवावं लागत नाही. आणि जे पाणी सुटलं आहे भोपळ्याचं त्या पाण्यातच आपण मळून घेणार आहोत पिठं घालून. त्याच्यामध्ये साधारण गव्हाचं पीठ बसेल तेवढं घातलं आहे, पण दोन टेबलस्पून बेसन, दोन टेबलस्पून रवा आणि दोन टेबलस्पून तांदळाचं पीठ वापरलं आहे.
चिमूटभर मीठ घातलं आहे. गोडामध्ये चिमूटभर मीठ घातलं की गोडाच्या पदार्थाला एक चांगली चव येते. आता हे सगळं एकत्र करून मळून घ्यायचं आहे आणि जेवढं बसेल तेवढं गव्हाचं पीठ वरणं आपण घालत राहायचं आहे. साधारण एक कप मला गव्हाचं पीठ लागलं आहे. मळून त्याला एक पंधरा मिनटंच ठेवायचं आहे, जास्त नाही. जास्त ठेवलं तर पीठ पीठ पातळ पातळ होत जातं आणि जरी झालं पातळ पातळ तरी तुम्ही एक्स्ट्रा गव्हाचं पीठ घालून ते मळून घे करून आपण पोळ्यांचं जसं पुऱ्यांचं लाट बनवतो पीठ तसंच बनवायचं आहे आणि पुऱ्या लाटतो तशा पुऱ्या लाटून त्या तळायच्या आहेत. आणि आता मळून झालं आहे आपलं. तेलाचा हात लावून मी एक दहा मिनटं झाकून ठेवणार आहे आणि दहा मिनटानंतर वडे तयार तयार करायला घेणार आहे. वडे तळताना तेल कडकडीत हवं, मीडियम टू हाय गॅसवरती, आणि छान असे मग ते कुरकुरीत होतं आणि फुगतातही छानपैकी, चवीला चांगले राहतात, एक आठवडाभर टिकतात. प्रवासात जर न्यायचे असतील तर खूप मस्त पौष्टिकही होतात, कारण आपण गव्हाच्या पिठात ते बनवतो. छोटा एक गोळा घेऊन तुम्हाला हवा तसा आकार, पुरी करतो तसं सेम, काही वेगळं नाही. आणि चवीला तर खूपच छान लागतात आणि पौष्टिक होतात. आठवडाभर प्रवासात छानपैकी टिकतात.